Hello guys, welcome back to our YouTube channel. तर मी राजरत्न आणि तुम्ही बघत आहात Rajratna book journey YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भास्कर जीवने सर यांचं सूर्याचं वाघरू हे पुस्तक. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचलं पाहिजे. जर हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही तेथून हे पुस्तक घेऊ शकता. तर चला, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. ज्याने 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 शिक्षणाचे दूध पिले तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तसेच भास्कर जीवने सर यांनी हे दूध पिले आणि त्यांनी डरकाळी त्यांच्या कविता सादर करून दिल्या आणि ते पुस्तक पण लिहिलं. तर चला, अशाच आपण काही भास्कर जीवने सर यांच्या कविता पाहू. तर पहिली कविता मी वाचून सांगणार, जी मला खूप आवडली आणि मला तर सर्वच कविता आवडल्या, पण मी त्याच्यातल्या दोनच कविता सांगणार आहे. तर चला, आपल्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर कवितेचे नाव आहे तू एकदा बाबासाहेब वाच. तर चला, आपण कवितेला सुरुवात करूया. तू लाख प्रश्न वाच की 10 लाख प्रश्न वाच, डोक्यात असेल ना म्हणून तुझ्या सर्व प्रश्नांच्या उत्तरात चुकाच. तू एकदा बाबासाहेब वाच. तू लाख अंतर चाल, हिमालया घुस गंगोत्रीच्या मुखात. तू लाख अंतर चाल, हिमालया घुस गंगोत्रीच्या मुखात, शेवटी वेदनेने घायाळ रक्ता बांबळ, पायात घुसले धारदार काच. शेवटी वेदनेने घायाळ रक्ता बांबळ, पायात घुसले धारदार काच. तू एकदा बाबासाहेब वाच. तू एकदा बाबासाहेब वाच. तू बॅट हातात घेऊन चौका आणि छक्का मार. तू बॅट हातात घेऊन चौका आणि छक्का मार, होईलही तुझ्या धावा जास्त, पण तू जिंकू शकणार नाही मॅच. होईलही तुझ्या धावा जास्त, पण तू जिंकू शकणार नाही मॅच. तू एकदा बाबासाहेब वाच. तू इतिहासात रम की तू शोध पूर्णातले नाम. तू इतिहासात रम की तू शोध पूर्णातले नाम, होणारच नाही तुझे पूर्ण काम, इतिहासाची तुझी अपूर्ण राहील जाच. होणारच नाही तुझे पूर्ण काम, इतिहासाची तुझी अपूर्ण राहील जाच. तू एकदा बाबासाहेब वाच. तू विज्ञानाच्या युगात पडशील बाबा बुवाच्या मधात. तू विज्ञानाच्या युगात पडशील बाबा बुवाच्या मधात, अघोरी होईल दुनियादारी. अघोरी होईल दुनियादारी. व्यर्थ रे बांधून मनगटातला वॉच. व्यर्थ रे बांधून मनगटातला वॉच. तू एकदा बाबासाहेब वाच. तू तथागताला जाग. तू तथागताला जाग, दोहिनी पेटली क्रांतीची मशाल. दोहिनी पेटली क्रांतीची मशाल, ज्ञान वाट क्रांती सूर्याने दाविला विशाल. ज्ञान वाट क्रांती सूर्याने दाविला विशाल. तुझी मानवंदना त्रिवार महामानवालाच, तू एकदा बाबासाहेब वाच. तुझी मानवंदना त्रिवार महामानवालाच, तू एकदा बाबासाहेब वाच. तुझी मानवंदना त्रिवार महामानवालाच.
तर ही होती पहिली कविता, तू एकदा बाबासाहेब वाच. हे भास्कर जीवने यांनी ही कविता खूप चांगल्या प्रकारे लिहिलेली आहे. हे कविता तुम्ही वाचलीच पाहिजे. या कवितेने आपल्याला कळते की शिक्षण कसं असते आणि शिक्षणात आपण बाबासाहेबच का वाचलं पाहिजे. जर तुम्ही ही कविता वाचलीच पाहिजेत. आणि आणखीन एक कविता आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. त्या कवितेचे नाव आहे भिवा वाटत नाही. तर चला, या कवितेला आपण सुरुवात करूया. भिवा वाटत नाही या कवितेचे नाव आहे. शिक्षणाच्या झगमगट्यात विद्यार्थी वाचत दिसत नाही. शिक्षणाच्या झगमगट्यात विद्यार्थी वाचत दिसत नाही. जात विचारल्याशिवाय शाळेत दाखल केलं जात नाही. जात विचारल्याशिवाय शाळेत दाखल केलं जात नाही. फळा लिहिलेला संपला, फळा लिहिलेला संपला, खडूचे अक्षर असत नाही, खडूचे अक्षर असत नाही. शिक्षणाप्रती असणारी तळमळ अध्यापनात दिसत नाही. शिक्षणाप्रती असणारी तळमळ अध्यापनात दिसत नाही. बांधल्या जरी मोठ्या बिल्डिंगा, अभ्यास मोफत देण्याचं मानस नाही. बांधल्या जरी मोठ्या बिल्डिंगा, अभ्यास मोफत देण्याचं मानस नाही. शिक्षणाचा भरला बाजार, ज्ञान बोली लावल्या वाचूनच नाही. शिक्षणाचा भरला बाजार, ज्ञान बोली लावण्या वाचूनच नाही. अपेक्षित असणारा माणूस भविष्यात दिसणार की नाही? अपेक्षित असणारा माणूस भविष्यात दिसणार की नाही? दाविला मार्ग महापुरुषांनी जो तो आज वर्तमानात दिसत नाही. दाविला मार्ग महापुरुषांनी जो तो आज वर्तमानात दिसत नाही. आदर्श विद्यार्थी पाहणारा बाप सुभेदार वाटत नाही. आदर्श विद्यार्थी पाहणारा बाप सुभेदार वाटत नाही. थंडगार आलिशान बेंचवर बसणारा आजन्म विद्यार्थी भिवा वाटत नाही. थंडगार आलिशान बेंचवर बसणारा आजन्म विद्यार्थी भिवा वाटत नाही. तर ही होती दुसरी कविता आणि या कवितेचे नाव आहे भिवा वाटत नाही. तुम्ही हे दोन कविता नक्कीच वाचल्या पाहिजेत. हे पुस्तक खूप चांगलं आहे आणि हे पुस्तक भास्कर जीवने सर यांनी खूप चांगल्या प्रकारे मांडणी केलेलं आहे. तुम्ही हे पुस्तक घेतलंच पाहिजेत आणि याच्यातल्या कविता वाचल्याच पाहिजेत. तर याच्यातनी आणखीन खूप साऱ्या कविता आहेत. मला अभिमान वाटतो की भास्कर जीवने सर यांनी मला हे पुस्तक भेट दिलं आहे आणि त्यांनी माझ्यासाठी काही शब्द पण लिहिलेले आहेत. तुम्ही हे वाचू शकता, हे त्यांनीच लिहिलेलं आहे. तर भास्कर जीवने सर यांनी मला हे पुस्तक भेट दिलेलं आहे, तर मला याचा खूप अभिमान वाटतो. तर धन्यवाद, thank you.